नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
नमस्कार मंडळी, ऐश्वर्याची चक्क आता मेहेंदळे कुटुंबातून होणार हकलपट्टी. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीतच झालं असेल की आता सावलीवरती आपल्या चक्क चोरीचा आरोप लावलेला असतो आणि त्यावेळेस मात्र तिलोत्तमाला देखील सावलीच्या त्या पेटीमध्येच आता गणपतीची मूर्ती सापडलेली असते. त्याच्यामुळे सगळ्यांना सावलीचा खूपच राग आलेला असतो. सगळ्यांना असं वाटत असतं की सावलीने चोरी केली, सावलीनेच असं केलं, परंतु खरं कारण तर सगळ्यांसमोर अजूनपर्यंत आलेलं नसतं. त्यावेळेस मात्र सगळेजण म्हणतात की सावलीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे, सावलीला शिक्षा. पण बिचारी सावली सगळ्यांना सांगत असते की मी काही केलंच नाही, तुम्ही मला शिक्षा नका देऊ, माझं ऐकून तर घ्या. त्यावेळेस मात्र सारंग आणि बबलू दोघेजण देखील बाहेर जाऊन बघत असतात की नेमकं झालं काय होतं. कारण की त्यावेळेस मात्र सारंगच्या लक्षात आलेलं असतं की सावली असं कधी देखील करणार नाही आणि मेहेंदळे कुटुंबामध्ये सावलीवरती सगळ्यांचा विश्वास असतो, फक्त आणि ऐश्वर्या, तारा आणि तिलोत्तमा सोडलं तर सगळ्यांना माहीत असतं की सावली चोरी करणारच नाही आणि सावलीला जर चोरी करायचीच असती तर सावलीने कधीच केली असते, कारण की सावली मुलगी तशी नाही आहे. पण त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की आता गणपतीची मूर्ती तर हिच्याच पेटीमध्ये सापडली ना, त्याच्यामुळे सांगू शकत नाही कुणाच्या मनामध्ये काय असेल. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा सावलीला सगळ्यांसमोर म्हणते की तुला शिक्षा आहे, बाहेरच्या स्विमिंग पूलमध्ये जा आणि आता दिवसभर उभी राहा. तर त्यावेळेस मात्र सगळं काय घडताना मात्र ऐश्वर्या म्हणते की अगं अहो एवढीशी शिक्षा कुठं असते का, हिला काहीतरी कठोर शिक्षा द्या, कारण की स्विमिंग पूलमध्ये उभं राहायची एवढीशी शिक्षा नाही. तिने चक्क आपल्या घरातील पारंपरिक आणि प्रतिष्ठित असलेली गणपतीची मूर्ती चोरली होती, त्याच्यामुळे तिला शिक्षा झालीच पाहिजे. तर इकडे सारंग आणि बबलू ह्या दोघांनी मिळून देखील आता चोराचा शोध घेत असतात आणि त्यावेळेस मात्र सारंगच्या हातामध्ये चांगलाच भलता पुरावा सापडतो. कारण की ज्यावेळेस मात्र गणपतीची मूर्ती त्या कुंडातून काढून चोरीला नेलेली असते त्यावेळेस मात्र त्या कुंडामध्ये सारंगला असं काय सापडतं ते सगळं ऐश्वर्याचं असतं. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की आता हिचं तर काय खरं नाही, आतापर्यंत खूप काही सहन केलं, वहिनी आहे वहिनी आहे म्हणून, पण आता हिला सोडणार नाही. त्यावेळेस मात्र बिचाऱ्या सावलीवरती सगळेजण घाणेरडे घरामध्ये आरोप करत असतात. सारंगला याबाबत काही देखील माहीत नसतं. सारंग बाहेर मात्र सगळ्या काही चोरी कोणी केली असेल आणि कुठे गेली असेल मूर्ती याचा शोध घेत असतो. पण बबलूच्या देखील पूर्णपणे लक्षात असतं की मूर्ती कोणीतरी इथून उचलली, पण त्यावेळेस मात्र बरदूला बबलूला एक्झॅक्ट आठवत नसतं की कोणी उचलली. तर ज्यावेळेस मात्र सारंगच्या हातात ती पाण्याची बॉटल घावलेली असते, सारंग म्हणतो की काही जरी झालं तर हे पाणी पिल्यामुळे मला देखील झोप लागली, त्याच्यामुळे हे पाणी इथं आणलं कोणी. त्यावेळेस मात्र बबलू म्हणतो की माझ्या अगोदर हे पाणी इथं होत होतं, मी तर काही नाही घेऊन आलो. त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असताना बबलूच्या देखील लगेच लक्षात येतं की बबलू म्हणतो की हे पाणी एकतर मला आठवलं, हे पाणी मला ऐश्वर्या वहिनींनी सांगितलेलं होतं की सावलीला नेऊन दे, कारण की सावलीची तिला काळजी आहे असं वाटत असतं. त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र आता बबलू म्हणतो की हे पाणी तर इथे ऐश्वर्याने आणि त्यांनी सांगितल्यामुळे इथे मी घेऊन आलोय, कारण की आता त्यावेळेस लगेच बबलूच्या लक्षात येतं की हे सगळं काय प्लॅनिंग यांच्या सगळ्यांचं आहे. तर त्यावेळेस मात्र बबलू म्हणतो की सारंग दादा तुला कळतंय ना हे सगळं कोणी केलं. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की बबलू मला सगळं काय कळतंय, पण आता तू थांब, अजून आपल्याला पुरावे सापडले ना मग ह्या सगळ्यांना सांगू. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की तुला पैसेच हवे होते तर तू आम्हाला मागायचे ना, घरातील अशा वस्तू चोरायची काय गरज होती. त्यावेळेस मात्र तारा म्हणते की मला माहीत आहे हो, ही वहिनी आधीपासून अशीच आहे, आमच्या घरामध्ये तिने काय खूप सारे कुटाणे केलेले आहेत. पण ह्या ऐश्वर्याला आणि ताराला माहीत नाही की जर सत्य सगळ्यांसमोर आलं तर त्या दोघींना घरात देखील कोणी ठेवणार नाही. त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र सगळेजण म्हणत असतात की सावलीला शिक्षा झाली पाहिजे, तिला घराच्या बाहेर काढा. पण सोहम आणि सगळेजण म्हणत असतात की तुम्ही एकतर ऐकून घ्या, सावली वहिनी असं कधीच करणार नाही. अमृता देखील म्हणत असते की सावली असं करूच शकत नाही. पण त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असताना तिलोत्तमा म्हणते की मूर्ती तर तिच्याच पेटीमध्ये सापडली ना, मग मूर्ती तिच्या पेटीमध्ये कसं काय गेली, ॲटोमॅटिक तर नाही जाऊ शकत. त्यावेळेस मात्र सारंग तिथं येतो आणि म्हणतो की माझ्या बायकोवरती आरोप करायचे बंद करा. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की तुला माहीत नसेल पण तुला सगळं काही सत्य सांगतो की मूर्ती तर हिच्याच पेटीमध्ये सापडली. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की मूर्ती हिच्या पेटीमध्ये सापडू द्या सापडली तर, पण मूर्ती तिथपर्यंत गेलीच कसं काय, सावली रात्री आतमध्ये खोलीत आलीच नाही. त्यावेळेस मात्र सगळेजण म्हणतात की खोलीत आलीच नाही म्हणजेच असं कसं बोलतो. ऐश्वर्या म्हणते की ती गपचूप आली असेल पाठीमागच्या शिडीने चढून. त्यावेळेस मात्र लगेच सारंगच्या लक्षात येतं की मूर्ती घरामध्ये आली कशी, कारण की लगेच सारंग त्या ठिकाणी जाऊन देखील बघतो की तो दरवाजा उघडाच असतो आणि त्याच ठिकाणावरून ऐश्वर्या आतमध्ये जाऊन सगळी काही पेटीमध्ये सावलीची ती मूर्ती ठेवलेली असते. पण एवढं सगळं घडल्याच्या नंतर आता सारंग म्हणतो की थांबा, माझ्याकडे देखील खूप सारे पुरावे आहेत, ते देखील मला तुम्हाला दाखवायचे आहेत. त्यावेळेस मात्र सगळेजण शॉकमध्ये जातात की सारंगकडे नेमके असे काय पुरावे. सारंग म्हणतो की तुम्ही जरा वेळ घ्या, कारण की मला थोडीशी या पाण्याची टेस्टिंग घ्यायची, त्यावेळेस मात्र कळेल की या पाण्यामध्ये काय मिक्स होतं. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या आणि ताराच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण की त्या दोघींच्या देखील लक्षात आलेलं असतं की आता आपली चोरी पकडलेली आहे. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की अगं मॉम, एवढा उशीर कशासाठी करायचा, त्या मूर्ख मुलीने चोरी केली ना तर आपण चला बाप्पांची मूर्ती विराजमान करूया. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की थांबा, हे असं काही देखील होणार नाही, जोपर्यंत माझ्या बायकोवरती लागलेले आरोप नष्ट होत नाही किंवा त्याविरुद्ध भक्कम तुमच्याकडे पुरावे सापडत नाही तोपर्यंत तुम्ही सावलीला कोणी देखील काही देखील शिक्षा देणार नाही. जर तिने काय असं केलं असेल तर मी स्वतः शिक्षा देईल. त्यावेळेस मात्र सारंगचा एवढा विश्वास बघून सावलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सावली म्हणते की सारंग सर किती माझ्यावरती विश्वास ठेवतात, एवढं सगळं सापडून देखील सारंग सरांना असं वाटतं की मी काही देखील केलेलं नसेल. त्यावेळेस मात्र सावलीच्या लक्षात येतं की माझ्याकडे देखील एवढं मोठं सत्य सारंग सरांपासून मी लपवलेलं आहे गाण्याचं, ते जर सारंग सरांना बाहेरून कळालं तर काय होईल सारंग सरांचा, त्यांचा जो काही माझ्यावरती विश्वास आहे तो पूर्णपणे तुटून जाईल. त्याच्यामुळे मला काही जरी झालं तरी सारंग सरांचा विश्वास गमवायचा नाही. एकदा का विश्वास गमवला की माणसाने किती जरी प्रयत्न केलं तरी तसं कधी देखील होऊ शकत नाही पहिल्यासारखं. त्याच्यामुळे सावली म्हणते की काही जरी झालं तरी मी सारंग सरांना लवकरात लवकर हे सत्य सांगणार. जरी मी माईंना शब्द दिला असेल तरी देखील मला तो शब्द मोडावा लागेल, कारण की मी सारंग सरांचा विश्वासघात नाही करू शकत. त्यावेळेस मात्र सारंगचं हे बोलणं ऐकून तिलोत्तमा म्हणते की सारंग, तू हे सगळं बोलतोय ना ते फक्त तुझ्या बायकोच्या प्रेमापोटी बोलतोय, पण हे तिने केलंच असं ना की त्याच्यामुळे तिला ही शिक्षा झालीच पाहिजे. नशीब ऐश्वर्या तर पोलिसांना बोलत होती, पण त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की पोलिसांना तीच काय मी स्वतः बोलवतो, पण ह्या हा गुन्हा ज्याने कोणी केले ना त्याला ती शिक्षा झाली पाहिजे. हे सगळं बघून मात्र त्यावेळेस मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्याला कळतं की सारंगला काय ना काही सापडलेलं आहे. तर मित्रांनो, आता तिलोत्तमाला जर माहीत झालेलं असतं की सावलीनेच केलं असेल हे सगळं, पण तिलोत्तमा म्हणते की ठीक आहे, सारंगचं देखील म्हणणं ऐकूया आणि त्याच्याकडे काय पुरावे आहेत हे सगळं बघूया. तर सारंग चक्क आता ते पाण्याची रिपोर्ट आल्याच्या नंतर सारंगला कळतं की यामध्ये झोपीचं औषध मिक्स केलं होतं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना झोप लागली. तर त्यावेळेस मात्र बबलू, सोहम हे सगळेजण सांगतात की आम्ही देखील हेच पाणी पिलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला गाढ झोप लागली, तरी मी बोललो की मला झोप का लागते. त्यावेळेस मात्र आता बबलू सगळ्यांसमोर म्हणतो की हे पाणी तर मला ऐश्वर्या वहिनीने दिलं होतं, म्हणले की सावलीला नेऊन दे, ती रात्रभर तिथं जागरण करणार आहे. त्यावेळेस मात्र बबलू म्हणतो की तुमच्या तोंडून मी हे सगळं ऐकल्याच्या नंतर मला तिथेच डाऊट आलता, पण मला वाटलं तुम्ही खरंच बदलल्या. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की आम्ही यामध्ये काही देखील मिक्स केलं नाही, त्याच्यामुळे काही खोटे आरोप आमच्यावरती लावू नका. मग त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की आम्हाला हे पाण्यामध्ये मिक्सच काय करायचं होतं तर आम्ही ते पाणी सावलीला दिलंच नसतं. तर त्यावेळेस मात्र बबलू म्हणतो की यांनीच पाणी तिथं दिलं होतं. आणि त्यावेळेस मात्र सगळं काय घडल्याच्या नंतर मात्र तुम्हाला माहितीच आहे की ऐश्वर्याने देखील कसं पाय तिचा मुरगळल्याचं नाटक केलेलं असतं. त्यावेळेस मात्र सगळेजण ऐश्वर्यावरती बोलत असतात. आणि मित्रांनो सारंगला आपल्या त्या पाण्याच्या कुंडामध्ये काहीतरी सापडलेलं असतं, ते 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 पण मात्र ह्या ऐश्वर्याचं असतं. त्यावेळेस मात्र ऐश्वर्याची चोरी पूर्णपणे पकडली गेलेली असते, कारण की ती मूर्ती त्या खोलीमध्ये ठेवली कसं काय हे सगळं सत्य बाहेर आल्याच्यानंतर ह्या ऐश्वर्याचं थोबाड पाहण्यासारखं होतं. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या हे काय आहे, हे सगळे बोलतात ते खरं आहे का? त्यावेळेस मात्र ऐश्वर्याकडे शब्दच नसतात. ऐश्वर्या म्हणते की मॉम मी असं काही केलंच नाही, मला हे सगळेजण खोटे बोलवतात, मला हे सगळेजण कशात तरी अडकवण्याचा प्रयत्न करतात, ह्या मूर्ख मुलीवरती ही वेळ आली त्याच्यामुळे सगळेजण बोलतात. तर मित्रांनो सगळ्यांच्या समोर तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की तिलोत्तमा सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते. आणि मित्रांनो आता सारंग काही शांत बसत नाही. सारंग म्हणतो की हिने एवढा मोठा गुन्हा केलेला आहे की चक्क माझ्या बायकोवरती सगळे काही आरोप लावलेले आहेत, त्याच्यामुळे आता हिला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की हिला शिक्षा नाही, हिला तर शिक्षा मी देते, कारण की हिला एकतर ह्या घरामध्ये राहायचं का घराच्या बाहेर काढायचं हे सगळं माझ्याकडे लागलं. आणि ही जर सावलीला पकडण्यासाठी पोलिसांना बोलत होती ना तर आता खरंच इथं पोलीस बोलूया. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या सगळ्यांसमोर हात जोडते, म्हणते की वहिनी मला माफ करा, ह्या मूर्ख मुलीचा मला बदला घ्यायचा होता. पण त्यावेळेस मात्र तिचं कोणी देखील ऐकत नसतं. पण मित्रांनो तुम्ही सांगा ह्या ऐश्वर्यासोबत काय झालं पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढे येणाऱ्या अशाच लेटेस्ट भागांमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आत्तापासून रेग्युलर अपडेट आपले येतील या चॅनलवरती, त्याच्यामुळे काळजी घेऊ नका. तर धन्यवाद मित्रांनो, बाय.